अजित pawar पोहोचले आहेत मस्साजोग या गावामध्ये, ज्या गावातील संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करण्यात आली होती आणि सहकुटुंबाला भेट देऊन आरोपीला जेरबंद करू आणि त्याबरोबरच कुटुंबाची विचारपूस आणि चौकशी केली. आरोपी कोणीही असो, कोणताही असो, या आरोपीला अद्दल घडवू आणि त्याला शिक्षा कठोरात कठोर देऊ यावरती त्यांनी बोललं आणि कुटुंबाची पार्श्वभूमी, कुच कुटुंबाविषयी सर्व विचारपूस त्यांनी ह्या भेटीच्या माध्यमातून केली. आणि ह्या सरकारचा प्रतिनिधी म्हणून प्रथमतः भेटण्यासाठी हे अजित pawar Massajog गावामध्ये आले आणि कुटुंबाशी चर्चा केली. तुम्ही चर्चा पुढीलप्रमाणे पाहू शकता.
मिलिंद, थोड्या वेळापूर्वी आपल्याला माहित आहे की शरद पवार यांनी मसाजोग गावाला भेट दिली. आता त्यानंतर एक ते दोन तासांनी अजितदादा पवार सुद्धा उपमुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघू शकतो. मयत सरपंच santosh देशमुख यांच्या कुटुंबाशी ते संवाद साधत आहेत. त्या ठिकाणी त्यांची मुलगी, त्यांची पत्नी आणि आई सुद्धा त्या ठिकाणी आणि नातेवाईक आहेत. एकंदरीत सरकारने घेतलेल्या भूमिकांबद्दल अजित pawar त्यांना काही गोष्टी सांगतो त्या ठिकाणी सांगतायत. कुटुंबाची भेट झाल्यानंतर गावकरी या ठिकाणी जमलेले आहेत.
आणि धाराशिव कळंब आणि मी पुण्याला असते, मुलांना नाही का कोंढव्यामध्ये असते.
धाराशिव कळंब. तुमचे मिस्टर काय करतात?
अं, शेती.
अच्छा, मग मुलांना तिकडे शिकव.
हा, येऊन जाऊन मग ते आपलं गडी वगैरे असतं नाही का. बघा दादा आता नाही का
सरपंचांना काही शेती
आहे त्यांना, आहे वीस बावीस एकर आहे.
म्हणजे
दोघांमध्ये दोघांमध्ये हा, म्हणजे आई वडील सगळं त्यांना.
त्यात काही बारमाही बारमाही पीक असतं,
नाही कुठलं असं म्हणजे पाणी नाही, पाण्याचं
जिरायत ऊस वगैरे तसं काही नाही.
बोल ना. घर नाही पण स्वतःच त्यांनी पंधरा वर्ष नाही का.
मग हे घर कुणाचं?
हे मामाचं घर आहे, त्यांनी सगळं समाजकार्य जास्त केलं.
माम यांच्या भावाचं.
हा हा, माझ्या मोठ्या मामाचं.
मग आई कुठं असतं?
मग इथंच असते ना, सगळं पडलं इकडून तिकडून. मग ह्याने कधी
मग आई आणि सरपंच इथं राहायचं.
हो सरपंच, आई वडील सरपंच, माझा धाकटा लहाना भाऊ तो गेला की हा यायचा, हा
आणि मग तो भाऊ काय करतो आता जो आहे तो?
तो काय असंच ह्याच्याच पाठीमाग समाज का म्हणजे.
त्यांचं लग्न झालं?
हो लग्न तिकडे विद्या ही मुलगी, हा एक छोटा मुलगा आहे.
नाही नाही,
हा
ते व्यवसाय, त्यांचा व्यवसाय काय?
पण काय नाही, हे शेती जेसीबी एक आपली छोट, हे गावातच जास्त. हम्म, समाजकार्य समाजकार्य.
तुमचं माहेर कुठलं? याच गावात
पण सगळं तोच होता ना दादा, त्याच्याशिवाय तर हा करताच वाटता, जो काय तो म्हणाल तोच हा करायचा.
करता सवरता.
खूपच म्हणजे कसं आमच्याकडं.
हे खूप वेदनादायी झालेलं आहे. काल आम्ही मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही आम्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने निर्णय घेतलेला आहे की ह्याची न्यायालयांच्या मार्फत चौकशी त्या ठिकाणी करायची. आम्ही दोन प्रकारची चौकशी करतो, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकारी आय जी लेवलचे त्यांच्या मार्फत पण चौकशी करतो आणि दुसरी चौकशी न्यायालयाच्या मार्फत की ह्याच्यात कुणाचं काही इंटरफेअर त्या ठिकाणी होऊ नये म्हणून.
हे अतिशय म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारीच घटना आहे. तुम्ही म्हणजे आता गेलेली व्यक्ती येऊ शकत नाही, परंतु पूर्णपणे तुमच्यावर जो आघात झालेला आहे त्याच्यातनं जे कोणी ज्यांच्या कुणाचे लांगे बांधे असतील, ज्याचा कुणाचं मास्टर माइंड असेल, ते कुणालाही आम्ही सोडणार नाही. मी तुम्हाला मी अतिशय ताई, मी तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की तुमचा माझा स्वभाव, आम्ही अजिबात कुणाला सोडणार नाही.
दादा एवढीच कळकळीने विनंती आहे, ऐका.
आत्ता पण मी येताना आज सभागृह संपलं, मी मुख्यमंत्र्यांना पण सांगून निघालो की बाबा आता मी तिथं जातो सरकारच्या वतीनं, त्यांच्या आई असतील, त्यांच्या बहीण असतील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांचे भाऊजाई असतील, मुलं असतील, त्यांना सगळ्यांना विश्वास देतो.
सगळे भयभीत झाले तो खूप.
तुम्ही अजिबात घाबरू नका.
त्यांना
पूर्णपणे सरकारचं लक्ष, वेळ पडली तर पोलीस बंदोबस्त द्यावा लागला असेल तर पोलीस बंदोबस्त पण देऊ. आणि पुन्हा म्हणजे आता त्या मुलांचं भवितव्य, मुलीचं भवितव्य, सगळ्यांचं आपण त्या पद्धतीनं पुढं सगळ्या गोष्टी रांकेला त्या ठिकाणी लावू.
त्याचं एक स्वप्न होतं.
प्रचंड मोठं हे झालेलं आहे, परंतु तुम्हाला जे म्हणजे मी त्यांचं टी व्हीला वाचलं, तुमच्या बंधूंचं धाकटे ऐकलं की बाबा तुम्ही आम्हाला याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी कुणालाही कुणाला म्हणजे कुणाला त्या सोडणार नाही. तुम्हाला आता नजीकच्या काळात दिसेल पोलिसांना पण ज्यांच्यावर ॲक्शन घ्यायची होती त्यांच्यावर ॲक्शन घेतलेली आहे, पुढच्या पण कारवाई चाललेली आहे. आणि रोजचे रोज रिपोर्टिंग आम्ही घेणार की आज काय झालं, उद्यापर्यंत तपास काय झाला, परवा तपास काय झाला, ह्या एवढं मी तुम्हाला खात्री शंभर टक्के त्या ठिकाणी देतो.
खूप विचित्र प्रकार घडलाय. आमची एकच कळकळीची विनंती, लवकरात लवकर त्यांचा म्हणजे शोध आणि जशा प्रकारे माझ्या भावाचं हत्या केली तसंच करा.
लवकरात लवकर मी स्वतः, तुम्ही तर पुण्यातच असता, मी पण बऱ्याचदा पुण्यात असतो, तुम्हाला मी वेळोवेळी तिथं पण तुमचे म्हणजे तुम्हाला सांगत जाईल.
म्हणजे तो मला सारखं यायचं जायचं नाही का असं पुण्यामध्ये पण सारखं भेट असायची, फोनवर सारखं खूप लक्ष असायचं, करताच तो होता.
लय सामाजिक काम लय होतं, सामाजिक काम करायचं सगळं.
आणि त्यात सगळं मी आजारी, माझी आई आजारी सारखं असते. खूपच वेगळा होता, देव माणूस होता. आणि वाघ, त्याला वाटायचं आपण काही केलंच नाही, त्याला भीतीच नव्हती ना अशी सगळ्या समाजासाठी
बरोबर आहे.
लय बारीक होतं, त्याला एक जर हे झालं तरी ते एवढं
त्याच्यामध्ये आई आम्ही सगळेजण या ठिकाणी लक्ष देतो. म्हणजे तुम्हाला तर सगळ्यात जास्त दुःख झालेलं ताई, तुमचं पण मला समजतंय, परंतु शंभर टक्के ह्याच्यातली पाळामुळं जे कोणी दोषी असतील त्यांना फार फार फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी करू. अजिबात म्हणजे अजिबात माझा आणि सरकारचा शब्द आहे की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
आहे. आता तुमच्यावरती विश्वास बघा, आता तुम्ही असल्यावर मग नाही का.
नाही नाही पण ते येतं येतो लगेच.
मी माझ्या वडिलांना तर वापस आणू शकत नाही, पण मी फक्त माझ्या वडिलांना न्याय त्यांना.
मी शंभर टक्के बाळ न्याय देतो, तू काळजी करू नको. तुझं पुढचंही काही काही करिअर असेल, तुझ्या भावाचं करिअर असेल, त्या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही म्हणजे जरा अजून तुम्ही ह्याच्यात हे करा पूर्णपणे.
हे करतो ना पुन्हा सांगतो. हम्म अजून एक आठ दहा दिवसांनी.
मी तुला पुढच्या बाबतीत, कारण पुण्यामध्ये विद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तुझं आता हे झालं की पुढचंही तुझं करिअरच्या बद्दल आम्ही सगळी जबाबदारी घेऊ, तू काळजी करू नको.
ते ठीक आहे, पण आज तेरा दिवस झाले ना, आज काहीच नाही.
बरोबर आहे, त्याच्या
तुम्ही आम्हाला न्याय मिळवल्याशिवाय तुम्ही इथून जाऊ नका.
त्याच्या संदर्भात न्याय मिळवून देण्याच्या करताच आलेलो आहे. त्यामध्ये मी तुला विश्वास देतो, अजिबात त्याच्यात कुणाला सोडलं जाणार नाही. काल अतिशय व्यवस्थितपणे या सगळ्याचं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि यंत्रणा कामाला लागलेली आहे.
लेकरांना
आज आमचं अधिवेशन संपलंय. आता या सगळ्या बाबी लगेचच कशा उघड होतील आणि कुणाला म्हणजे कुणाला सोडणार नाही एवढा मी तुला शब्द.
आम्ही दुःख आम्हाला.
ठीक आहे, मी तिकडे जातो.
अजित pawar यांनी कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं, त्यांना आश्वासन दिलं सरकारच्या वतीने की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. या सगळ्या प्रकरणाची सरकार सखोल चौकशी करेल. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सभागृहात आश्वासन दिलंय की या सगळ्या प्रकरणाची दोन पद्धतीनं चौकशी होणार आहे. न्यायालयीन चौकशी होणार आहे, एस I टीच्या माध्यमातूनही चौकशी होणार आहे आणि या सगळ्या प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्या कोणालाही सोडणार नाही, त्या सगळ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन अजित pawar यांनी दिलं आहे.